आज सकाळी साडेसातच्या सुमारास ट्रकने पायी चालत जाणाऱ्या व्यक्तीस पाठीमागून धडक दिल्याने एक जणाचा मृत्यू झाल्याची घटना solapur pune महामार्गावर असलेल्या madha तालुक्यातील आरण येथे घडली आहे. आरण हद्दीतील एच पी पेट्रोल पंपाजवळून आरणकडे निघालेले अंकुश नारायण क्षीरसागर यांना एम एच झिरो चार एल क्यू अठरा सत्त्याण्णव या ट्रकने पाठीमागून जोरदार धडक दिल्याने अंकुश नारायण क्षीरसागर वय पासष्ट, राहणार आरण, तालुका madha यांच्या डोक्याला व पायाला गंभीर दुखापत झाल्याने वरवडे येथील टोलनाका रुग्णवाहिकेमधून त्यांना पंढरपूर येथील खाजगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी डॉक्टर प्रशांत कारंजकर आणि रुग्णवाहिका चालक सागर फाटे यांनी टोलनाका गस्ती पथक व मोडनिंब महामार्ग पोलिसांच्या मदतीने दाखल केले होते. परंतु त्या ठिकाणी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या अपघाताची माहिती मिळताच मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे मल्लिकार्जुन सोनार त्यांचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या अपघात विभागाला कळवली असल्याची वरवडे टोलनाका येथील गस्ती पथकाचे उमेश भोसले यांनी दिली आहे.